नमस्कार, LOKSANDESH NEWSमध्ये आपले स्वागत. मी स्मिता यादव. पाहूयात काही विशेष घडामोडी.
वंचित बहुजन माथाडी ट्रान्सपोर्ट आणि जनरल कामगार युनियन यांच्या शिष्टमंडळाने पुढील आंदोलनाची दिशा ठरवली. बांधकाम क्षेत्रात काम करत असणाऱ्या कामगारांची सामाजिक, शैक्षणिक आणि आर्थिक सुधारणा व्हावी यासाठी महाराष्ट्र शासनाकडे एक टक्का जमा झालेल्या सेसच्या रकमेतून बांधकाम कामगारांना विविध प्रकारचे कल्याणकारी योजनांचा लाभ दिला जातोय. बांधकाम कामगारांच्या कल्याणासाठी केंद्र शासनाने तसेच राज्य शासनाने एक रुपयाची आर्थिक मदत दिलेली नाही. महाराष्ट्र इमारत आणि इतर बांधकाम कामगार कल्याणकारी मंडळ मुंबई हे फक्त बांधकाम कामगारांचं हक्काचं असून सध्या मंडळाचे अध्यक्ष म्हणजेच राज्याचे कामगार मंत्री आणि सचिव विवेक कुंभार यांनी कामगार प्रतिनिधी तसेच मालक प्रतिनिधी यांची नियुक्ती नसताना मंत्री यांच्या सांगण्यावरून आपल्या मर्जीतील खाजगी कंपनीला विविध प्रकारचे ठेके देण्यासाठी बेकायदेशीर पद्धतीने निर्णय घेतले आहेत. कामगार मंत्री यांची मंडळात अध्यक्ष म्हणून नियुक्ती झाल्यापासून आत्तापर्यंत झालेल्या आर्थिक उलाढालीत मोठ्या प्रमाणात भ्रष्टाचार झाला आहे. पंजाब अँड सिंध बँकेतील मुदत ठेवींवरील व्याज हे दोन हजार एकोणीस वीसच्या लेख्यांमध्ये फक्त सप्टेंबर दोन हजार एकोणीसपर्यंतचे अकरा कोटी पंचेचाळीस लाख बासष्ट हजार पाचशे एवढेच व्याज दर्शवण्यात आलेलं आहे. दिनांक एक दहा दोन हजार एकोणीस ते दिनांक एकतीस तीन दोन हजार वीसपर्यंतचे प्रदेय व्याज दहा कोटी पन्नास लाख छप्पन्न हजार तीनशे नव्याण्णव हे व्याज सन दोन हजार एकोणीस वीसच्या लेखा अहवालामध्ये दाखवलेलं नाही. ही गंभीर बाब निदर्शनास आली आहे. मोठ्या प्रमाणावर गैरकारभार केला आहे. दररोज विविध योजनांच्या नावाने एस टू गुनिना इंडो मफतलाल या प्रायव्हेट लिमिटेड कंपनीच्या माध्यमातून मंडळाच्या शिल्लक निधीला पोखरण्याचा प्रयत्न करत आहेत. याचबरोबर मंत्री महोदय यांनी बोगसगिरीला आळा घालण्याऐवजी विधानसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर मिरज तालुक्यात ग्रामीण भागातील सरपंच, ग्रामसेवक यांच्या पुढाकाराने ग्रामपंचायतमध्ये केवळ मतांच्या फायद्यासाठी नोकरदार, बागायतदार, जमीनदार, व्यापारी अशा धनदांडगे श्रीमंत लोकांची मोठ्या प्रमाणावर बोगस नोंदणी केली आहे. बांधकाम कामाशी दूरवर संबंध नसताना त्यांना जाग्यावर नव्वद दिवस काम केलं असा सही आणि शिक्कामोर्तब दा केलेला दाखला देण्यासाठी इंजिनियर यांचाही जाग्यावर व्यवस्था करून खुलेआम रोज शासकीय यंत्रणेला हाताशी धरून बेकायदेशीर पद्धतीने बोगस नोंदणी करण्याची मोहीम राबवण्यात येत आहे. आणि याविरोधात सहाय्यक कामगार आयुक्त यांच्याकडे रीतसर तक्रार दाखल केली होती, परंतु कारवाई करण्याऐवजी अप्पर कामगार आयुक्त पुणे शैलेंद्र पोळ यांनी भारतीय जनता पार्टीचे पदाधिकारी आमदार यांच्या पत्र प्राप्त होताच गावात जाऊन बांधकाम कामगार नोंदणी कॅम्प गावात लावण्याचे आदेश आहेत, असे पश्चिम महाराष्ट्रातील सर्व सहाय्यक आयुक्त आणि कामगार पदाधिकाऱ्यांना एक फतवा काढला आहे. भाजप पक्षाच्या मान्यवरांच्या लेटरहेडवरून शिफारस आल्याचं बांधकाम कामगारांचे कॅम्प लावण्याचे निर्देश दिले आहेत आणि या निर्देशांचे उल्लंघन करण्याचे धाडस कोणत्याही अधिकाऱ्याने दाखवू नये, अन्यथा होणाऱ्या परिणामास ते स्वतः जबाबदार राहतील याची गंभीर नोंद घ्यावी, असे धमकीवजा आदेश व्हॉट्सॲपवरून दिले आहेत. वास्तविक पाहता शासकीय कोणताच अधिकारी कोण्या एका पक्षाचा बांधील नसतो. त्यांची बांधिलकी जनतेशी असते. तो जनतेचा सेवक म्हणून आपले काम करत असतो आणि तसं करणं आवश्यक असतं, परंतु तसं होताना दिसत नाही. कामगार विभागाच्या अधिकारीसुद्धा खऱ्या बांधकाम कामगारांच्या न्यायाची बाजू घेत नाहीत. ते कामगार मंत्री यांच्या हाताचे बाहुले बनलेले आहेत. अप्पर कामगार आयुक्त पुणे शैलेंद्र पोळ यांनी आपल्या कर्तव्यात कसूर केलं आहे. त्यांची बांधिलकी जनतेशी आहे हे ते विसरतायत आणि म्हणूनच त्यांच्या कार्यकाळात आजतागायत केलेल्या कामाची चौकशी करून त्यांना निलंबित करावे. त्याचबरोबर बांधकाम कामगारांचे सुशिक्षित बेरोजगार मुलांना अथवा पत्नीला मंडळाच्या तालुकानिहाय होणाऱ्या कार्यालयात काम करण्यासाठी नोकरी सामावून घेतलं जाईल असं आश्वासन दिलेलं असतानासुद्धा बांधकाम कामगारांच्या पात्र मुलांना डावलून मंडळाचे अध्यक्ष आणि सचिव यांनी पैसे खाऊन बोगस नोकर भरती प्रक्रिया सुरू केली आहे आणि यामुळे सहाय्यक कामगार आयुक्त यांचे कार्यालय सहाय्यक कामगार आयुक्त यांचे कार्यालय हे फक्त भाजप आणि कामगार मंत्री यांच्या सांगण्यावरून चालत आहे. ते कामगारांच्या हिताचं राहिलेलं नाही. म्हणून सोमवार दिनांक तेवीस नऊ दोन हजार चोवीस रोजी वंचित बहुजन माथाडी ट्रान्सपोर्ट आणि जनरल कामगार युनियन सांगली जिल्ह्याचे संपर्क प्रमुख संजय भूपाल कांबळे यांच्या नेतृत्वाखाली टाळे ठोकण्यात आला आहे. आणि यावेळी वंचित बहुजन माथाडी ट्रान्सपोर्ट आणि जनरल कामगार युनियन पश्चिम महाराष्ट्र महासचिव प्रशांत वाघमारे साहेब म्हणाले की एवढ्यावर कामगार विभागांमध्ये सुधारणा न झाल्यास सांगली, कोल्हापूर, सातारा, सोलापूर, पुणे या पश्चिम महाराष्ट्रातील सर्व पदाधिकारी, कार्यकर्ते आणि बांधकाम कामगारांना एकत्र करून कामगार मंत्री आणि मंडळाचे सचिव तसेच कामगार विभागाच्या अधिकाऱ्यांनी केलेल्या भ्रष्ट कारभाराची ईडीमार्फत चौकशी व्हावी याकरिता आझाद मैदान मुंबई येथे लाक्षणिक आंदोलन लवकरच करण्यात येईल असा इशारा यावेळी त्यांनी दिला आहे. यावेळी कायदा सुव्यवस्थेचा प्रश्न निर्माण झाल्यास होणाऱ्या नुकसानीला कामगार मंत्री, मंडळाचे सचिव आणि कामगार विभाग जबाबदार राहणार आहे असा कडक इशारा दिला आहे. आणि यावेळी सांगली जिल्हाध्यक्ष संजय संपत कांबळे, वंचित बहुजन आघाडी जिल्हाध्यक्ष महावीर कांबळे, कोल्हापूर जिल्हाध्यक्ष संजय गुदगे, जिल्हा संपर्क प्रमुख संजय भूपाल कांबळे, जिल्हा कार्याध्यक्ष जगदीश कांबळे, जिल्हा महासचिव अनिल मोरे, कोषाध्यक्ष हिरामन भगत, मनपा अध्यक्ष युवराज कांबळे, सांगली शहर अध्यक्ष संगप्पा शिंदे, मिरज शहर अध्यक्ष इसाक सुतार, कुपवाड शहर अध्यक्ष बंदेनवाज राजरतन, सतीश शिकलगार, जयकर काळे, दीपाली वाघमारे, फरगाना नदाफ, समाधान बनसोडे, कल्पना शेंडगे, संभाजी कागलकर, किशोर कुरणे, भारत कोकाटे, राजू कांबळे, अविनाश बनगे, रमेश कांबळे, सुहासिनी माने, सतीश कुरणे, सलमा मेमन, विद्याराणी शिंदे, ताईनाबाई मिसाळ, रेखा अवघडे, प्रताप तराळ, नजमा मुकाशे, गुरुनाथ वाघमारे, सुनीता चिकदोळे यांच्याबरोबरच पदाधिकारी आणि कार्यकर्ते मोठ्या संख्येनं उपस्थित होते.
वंचित बहुजन माथाडी ट्रान्सपोर्ट जनरल कामगार युनियनच्या वतीनं अनेक महिने, अनेक वर्षे आपण बांधकाम कामगार मंडळाच्या न्याय हक्कासाठी प्रयत्न करत असताना, गेले वर्ष अनेक वर्ष संघर्ष करत असताना महत्त्वाचा मुद्दा म्हणजे महाराष्ट्र इमारत बांधकाम कामगार कल्याणकारी मंडळ शासन बांधकाम कामगारांच्या हितासाठी उपलब्ध केलेले आहे. हे उपलब्ध केलेलं असताना मंडळामध्ये दहा काम दहा सदस्यांची संख्या असते. त्यामध्ये तीन शासकीय प्रतिनिधी, तीन कामगार प्रतिनिधी, तीन मालक प्रतिनिधी आणि एक मंडळ सचिव असे दहा सदस्यांची ही मंडळ असते. परंतु हे गेल्या चार पाच वर्षामध्ये तिथं कोणतेही सदस्य नाही, तिथं संख्याबळ नाही, सदस्यांची संख्या नाही. फक्त मंडळाचे सचिव म्हणून विवेक कुंभार आणि कामगार मंत्री राज्याचे पदसिद्ध अध्यक्ष म्हणून माननीय सुरेशभाऊ खाडे हे दोघेच निर्णय घेत असल्यामुळे अगदी मनमानी पद्धतीनं त्या ठिकाणी निर्णय घेऊन भ्रष्टाचार अनेक मोठ फार मोठा भ्रष्टाचार झालेला आहे. त्यामध्ये एकच उदाहरण सांगायचं म्हणजे जे महाराष्ट्र इमारत बांधकाम कामगार मंडळ कल्याणकारी मंडळ आहे, त्या मंडळामध्ये बांधकाम कामगार मंत्र्यानं त्यांच्या स्वतःच्या मुलाच्या नावावर S two private limited company या नावाने संपूर्ण राज्यात राज्यामध्ये बांधकाम कामगार कार्यालयामध्ये मनुष्यबळ पुरवण्याचा जो ठेका घेतलेला आहे, त्या ठेक्याच्या माध्यमातून जे काही कर्मचारी भरलेले आहेत ते त्यांच्या सगळ्या सोयरे आणि भाजपचे पदाधिकारी आहेत अशी राज्यामध्ये वस्तुस्थिती आहे. त्यामुळे हे मंडळ बांधकाम कामगाराच्या हिताचं आहे की भाजप पक्षाचा आहे असा एक प्रश्नचिन्ह आमच्या समोर उभा राहिलेला आहे. दुसरी महत्त्वाची गोष्ट म्हणजे गेल्या अनेक वर्ष आम्ही मागणी करतोय, वारंवार सांगतोय, त्या ठिकाणी प्रतिनिधी नेमा, त्या ठिकाणी प्रतिनिधी नेमला जात नाही. आणि या ठिकाणी जे सहाय्यक कामगार आयुक्त म्हणून जे काम करतात ते सहाय्यक कामगार आयुक्तांना ह्या सांगली जिल्ह्याच्या अनेक अडचणी, अनेक तक्रारी आम्ही त्यांच्यापर्यंत घेऊन गेल्यानंतर त्यांनी सरळ स्पष्ट असं म्हणतात की हे जे काय तक्रारी हे सगळं मंडळाचं काम आहे, त्यामुळं कामगार आयुक्त म्हणून माझी कोणतीही जबाबदारी नाही, त्यामुळे तुम्ही मंडळाकडे तक्रार करा.